तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मोबाईल पडला असता. तर कसा वाटला लुक? फॉर्मल लुक आहे आणि आज आपण एका स्पेशल ठिकाणी चालले आणि ते तुम्हाला ना तिथे गेल्याच्या नंतर दाखवतो. तर चला, मी आता चालले कारण माझा मित्र वाट बघतो. मी आणि सुमित चालले एका हाय म्हणजे तुम्हाला तिथे गेल्यावरच दाखवणार. तर चला, सगळ्यांना मी ना सरप्राईज देणार आहे. हो, तर नमस्कार मित्रांनो, मी मानव देवकोते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. तर आज फॉर्मल लुकमध्येच निघाले आणि जायचं आहे मला. तर माझा फॉर्मल लुक बघा कसा वाटतोय तुम्हाला, भारी वाटतंय ना? कारण आज फॉर्मलमध्येच चालले, पुण्यामध्ये चालले. तर चला, तर मित्रांनो निघाले तर आणि निघताच पावसाने हजेरी लावली. घराच्या बाहेर तर निघालोय आणि काय माहीत पावसाला काय असं वाटतंय काय माहीत बरं का, की मला ज्यावेळेस मी बाहेर निघतो ना कुठं आवरून बिवरून त्यावेळेस पावसाचं माझं काय माहीत काय नाही. हे बघा पाऊस किती जोरात चालू आहे बाहेर. काय दिस दिसत काय दिसतंय का तुम्हाला पाऊस वगैरे? हे बघा पाऊस. आणि इतके वेळ आहे ना ऊन पडलं होतं बरं का, आणि आत्ता बघा पाऊस कसा चालू आहे जोरात. अरे भाई जाऊ दे ना. तर जरा पाऊस थांबलाय, आता म्हणतो निघावं, पण चेहऱ्याची वाट लागते नाही का, सगळा मेकअप बिकअप करून गेल्यामुळे थोडंसं पावडं बिवडं खराब होते, बाकी काही विषय नाही. तर चला बघू काय होतं काय, अजून काय थांबलाच नाही पाऊस यार. थोडंसं निघा म्हटलं ना की पावसाने हजेरीच लावते आहे का. म्हणजे जस्ट आत्ताच पाऊस पडलाय बरं का, इतक्या वेळ आहे ना पाऊस नव्हता, काय नव्हता, काय ऊन पडलेलं होतं. आणि आता बघा ना पाऊस कसा चालू आहे बाहेर. बाई थांब ना जरासं, जाऊ दे आहे का. काय माहिती यार पावसाने. आणि मनीषाने कपडे वाळू घातले, ओले झाले नाही, एवढे ओलेच आहेत, काय एवढं नाही. तर चला यार, मूड ऑफ केलं बरं का पावसाने सगळं. सकाळपासून आवरून बसले नऊ वाजल्यापासून आणि पाऊस काय बाई बंद हो ना. हे बघा ढग बिग दिसते ना तुम्हाला, काही एवढं काय ढग बिग आलं नाही काही. तर काय पाऊस थांबना झालाय, म्हणलं थोडा आराम करावा आता, घरातच बसावं म्हणून आले घरामध्ये आणि काय पाऊस काय थांबायचा विचारच घेत नाही. काय करणार यार पावसाने का नाही लय मूड ऑफ केलाय. आता परत कपडे व्हाईट शर्ट टाकले आणि परत खराब होणार. भाई पाऊस काय थांबना झालाय, म्हणून मी आहे ना व्हाईट शर्ट आहे आणि त्याच्यावर आहे ना गाड्यांचं वगैरे आहे ना असं उडतं नाही का चिखल वगैरे, म्हणून मी आहे ना वरतून आता जर्किंग टाकल्या, म्हणलं चल आणि असा फेसला बांधणार आहे आणि निघणार आहे आता, कारण पाऊस थांबत नाही आणि चिखल केलाय बरं का. तितकं वेळ ना ऊन होतं, आता ना चिखल झालाय पूर्ण. तर मी निघतोय आता, तर चला भेटू पुण्यात. शेवटी काय पाऊस थांबायचा विचारच घेत नाही म्हणून मी निघाले आता, असं निघालोय.
चला तर परत ऊन पडलाय आणि मी चाललंय ना सुमितला घ्यायला चाललंय, सुमितच्या घरी चाललंय घ्यायला सुमितला. आणि मी आणि सुमित चाललंय, सुमितच्या घरी आलोय. सुमित येतोय खाली. सुमित आहे ना इथं असतोय, या बिल्डिंगमध्ये असतोय सुमित. किती नटतोय काय माहित, आलाच नाही अजून खाली, बराच वेळ झाला थांबलोय खाली. <laughs> तर फायनली आमचा क्यूट बॉय आलाय बघा, कसला जाड दिसतोय. अरे पाऊस किती जोरात आहे सुमित, वरती काहीतरी टाकायचा होता मला वाटते. तर आम्ही इथं थांबले नाही का, आम्ही ना इथे एक मित्र येतो, त्याची वाट बघत थांबले आणि त्याला रस्ता माहित नाही. त्या हायवेला थांबले इथं. तर आम्ही ना हायवेला थांबले मित्राची वाट बघत, तो येतोय, त्याला ना थोडंसं रस्ता वगैरे माहित नाही, थांबलोय आम्ही इथं. मुंबई पुणे हायवेला थांबलोय आणि हायवेनच आलोय आम्ही. हे बघा आमचा क्यूट बॉय सुमित कांबळे. सुमित. <laughs> आणि पुण्यात पाऊसच नाही बरं का, बघू शकता ऊन पडले सगळं, सगळं ऊन पडलं इकडे. आणि तिकडं पुण्यामध्ये म्हणजे एवढा पाऊस आहे की सांगू नका. आणि पिरंगुट गावात आम्ही एका वेळेस आहे ना पाऊस पडला होता आणि एवढं चिलचिल झालं होतं, माझ्या बुटं बिटं आहे ना सगळं खराब झालं, सगळं चिखलाने खराब होऊन गेले. तर पुण्यात तर काही पाऊसच दिसत नाही आणि सगळं ऊन पडलं. आणि बघू शकताय सगळं कोरडं पिरडं पडलंय सगळं, आहे का वेळ आहे का त्याला याला? तरी येतोय तो, थांबलाय बराच वेळ, अजून आला नाही. आणि आम्ही आता नवले ब्रिजवर थांबलोय, नवले ब्रिजच्या आहे ना इथं थांबलोय. तुम्हाला माहिती असेल तर बघा लोकेशन वगैरे इथलं. माझ्या चष्म्याच्या दांडीवर आहे ना अं, लाल मुंगी असते बघा, ती लाल मुंगी ती ना बसली होती ना, इथं चावली आहे आता. आईला हिला आत्ताच चावायचं होतं काय माहित बरं का. <laughs> आणि लय घाण असं म्हणजे पुटकुळी आली दिसते का हे बघा. मी म्हणलं चष्म्याची दांडी काचत असेल पण नाही, तर ती मुंगी चावली आहे तिथे. तर चला अजून आलाच नाही, भरपूर वेळ वाट बघितली, अर्धा तास झाला आता वाट बघितली तरी पण तो आला नाही. आहे का? फायनली आलोय आम्ही लग्नाला, नवरदेवाच्या घरी. नवरदेवाचा आहे ना आवरावरी चालू आहे, दिसतंय ना इकडं. तर बसले आम्ही आवरून वगैरे, तर जायचं आता बारा एक वाजता काहीतरी लग्न आहे म्हणते, तर लग्न लावू आणि मग जाऊ. तर हे बघा मित्रांनो, गोट्यादाने नवरदेवचे बुटं चोरलाय. तर आम्ही सगळ्यांनी आहे ना नवरदेवचे बुटं चोरलेत आणि इथं वरती ठेवलेत. त्यामुळे मी इथं थांबले बघत, लक्ष ठेवायला मला बसवले तिथं, त्याच्याकडून पैसे घेतात नाही का. आणि ही लोक आहेत ना नवरदेवचे बुटं शोधतात. तर मित्रांनो गोट्यादाने नवरदेवाकडून दोन हजार रुपये घेतला आणि त्याचे बुटं दिले. चला मग. तर फायनली आम्ही आलोय लग्नाला मित्राच्या. तर चला जाऊन आपण लग्न वगैरे अटेंड करू. चला. तर उशीर झालाय आता, एक वाजलाय तरी पण अजून काय नाही झालं. तर आता आले नवरदेवाला उचलून घेते नाही का. तर चला तुम्हाला लग्न दाखवतो आणि आम्ही ना चला काय आईच्या गावात. तर चला, आणि इथून मंगल कार्यालयामध्ये जायचं. लग्नाची वगैरे तयारी चालू आहे. पायात घुसला बरं का काहीतरी माझ्या. तर लग्न वगैरे तर झालंय आणि आता आम्ही निघतोय जेवण वगैरे करून. हे बघा बघा, आणि बराच उशीर झाला नाही का, आणि म्हणजेच दुपारचे तीन वाजले, एवढा उशीर झाला की लग्नाला. तर आता आम्ही निघतो जेवण वगैरे करून. चला तर मित्रांनो, जेवण वगैरे झालंय आणि असं निवांत बसलंय आता. आणि तिकडे चाललंय त्यांचं फोटोशूट, आता परत निघणार आहे आता. तर मी आज जरा ना चिटिंग केली, जरा डाईटवर होतो नाही का. आता लग्नामध्ये तर कसं असतं तुम्हाला माहिती आहे, जेवण वगैरे तर तेलकट वगैरे असते नाही का. तर ठीक आहे, असू दे आता काय. तर लग्न वगैरे झाले, आम्ही निघतो फोटोशूट करून. चला चला आता घरी निघालोय. झालं आमचं लग्न वगैरे अटेंड करून, लग्न वगैरे लावून निघालोय आता आम्ही घरी. तर तिथं सिगरेट बिगरेट प्यायला बसले पोरं. निघतो आता आम्ही घरी. सुमितला तर सुमितच्या घरी सोडलाय आणि मी आलोय घरी. आणि बरं झालं मला पाऊस नाही लागला, कारण पाऊस बघा किती काळ भोर पडले आहे का, हे तर थोडक्यात वाचलो. तर तुम्हाला दिसत असेल पाऊस माझ्या ह्याच्यावरती, चष्मावरती वगैरे. तर चला आलं घरी, मित्राचं लग्न वगैरे होतं, तेवढं लग्न अटेंड केलं आणि आत्ता आलोय घरी. बरं झालं पावसाने हजेरी नाही लावली आहे का. पुण्यामध्ये थोडं पण पाऊस नाही पडला बरं का, आणि इथं पिरंगुटला आलेला पाऊसच जोरात. तर चला, असा होता आपला डेली ब्लॉग. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चला टाटा बाय बाय, टेक केअर, घ्या काळजी.